तू काय करीती? तू काय करीती टमाट्याच्या ह्याच्यातून? चल इकडे ये. वाफ घेतली का? कर म्हणा घरी, घरी कर म्हणा बाईला, घरी कर म्हणा. हम्म चष्मा लाव ना, लाव बरं एकदा. <laughs>
पावसामुळे आणला.
आ
पावसामुळे.
पावसामुळे आणला काय?
नाही हो ना अजून.
तर आमचं चाललेलं आहे कांदा भरायचं काम. काय भरती?
कसलं जाधव बाबा.
आम्ही कांदा भरतोय तिथं.
ते दीदीला सर्दी झाली, दीदीला टोचायला सांग ना जाधवला.
हा डा
अगं हाका मार, हाका मार त्याला म्हणा, आमच्या दीदीला वीस लय सर्दी झाली. हाका मार, हाका मार.
हा आलाय गाड्या.
घे घे, टोचून दे तिला बी.
घ्यायची का? घरी आलेले आहे डॉक्टर वासरला टोचायला. तुम्ही बघू शकता त्याला झालेला लिंपी. तर हाय आमचा भाजीपाला. पिऊस दिला आज गोपालकाल्याच्या सुट्टी आहे. तर आता ती आलेली भेंडी घेऊन जाऊ का घरी उद्याच्या डब्याची तयारीची. दोडक्याला बघ कसा दोडका आलेला आहे. तर असा दोडका डोंबत आहे छान असं. कांद्याचं कांदा भरायचं काम चाललंय आमचं.
एवढ्या लय डोकं आहे तिला.
काय झालं?
बारकं नाही मोठं बी नाही ते.
हा का
तिला काय तिला तिला बरं आहे मग.
एवढा जा पळ, नको याच्यात येऊ बिशीत जा.
देशीत नको येऊ, आधीच सर्दी झालेली.
आंधी सर्दी झालेली, पळ जा जा ज्याला पळ पळ जा.
पो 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 ते देण्यात नाही, लय दुखणं येईन अजून. पो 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 हे देशी बुद्ध होती. नको नको, इथं चाल पड.
तू काय करते मग इथं? तू कशाला आली?
नको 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 नको.
घेतली ना वाप तक्षमडी.
जा जा, पळ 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 पळ.
मग सांगू का डॉक्टरला, बोलू का इंजेक्शन मारायला?
नाही.
हं, पळ पळ बाहेर जा.
मग बस जा मग
नाही.
जा पळ.
ते आपले टमाटे पिकल्यात ना, काकड्याला काकड्या शोध ना.
काय कुठं तिकडे?
त्या वाकड्या झाल्यात दोन.
कुठं?
मग आपण आहे ना दुपारी शोधू, कांदा भरून झालं ना मग आपण भाजीपाला तोडू. चल मग जा.
दोन दोन काही मोठाले
हम्म दोडकं म्हणजे सगळं हे होईल.
आपण संध्याकाळी ठेचा बनवू आपल्याला त्या दोडक्याचा असं पा ठेचून दर एक.
चला हां जा, तोंडात घाल नको.